सवड मिळाली तर जनसेवा, आधी आपली ठेकेदारी अशी ओळख असलेले पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाचे आमदार समाधान आवताडे यांच्या बाबतीत सर्वसामान्य प्रचंड नाराजीचा सूर नेहमीच ऐकायला मिळतो. ज्या जनतेने त्यांना निवडून दिलेला आहे त्या जनतेच्या प्रती त्यांची कायम उदासीनता असते. त्यामुळे तर मतदारसंघातील लोक त्यांच्या नावाने शंख करीत असतातच. कुणी टीका केली तरी हे टीकाकार विरोधी पक्षाचे आहेत अशी पळवाट शोधली जाते. पण आता आमदार समाधान आवताडे यांच्याच पक्षाचे असलेले पालकमंत्री जयकुमार गोरे यांनीच समाधान आवताडे यांचा मुखवटा ओरबाडून काढला आणि त्याची चर्चा मतदारसंघात होत राहिली आहे. पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी पंढरपुरात येऊन जाहीर कार्यक्रमात बोलताना आमदार समाधान आवताडे यांना शाल जोडे दिले. आषाढी यात्रेच्या कालावधीत अधिकारी, पत्रकार यांनी अत्यंत चांगले काम केले हे सांगताना पालकमंत्र्यांनी आमदार समाधान आवताडे यांच्यावर बेशिस्तीचा शिक्का मारला. पालकमंत्री जयकुमार गोरे म्हणाले, इथल्या आमदाराला वेळेवर येण्याची शिस्त लागली पाहिजे. एवढंच वाक्य त्यांनी उच्चारलं आणि उपस्थितामध्ये हशा पिकला. इथले आमदार स्वच्छता अभियानालाही सगळ्यात शेवटी आले आणि आभार कार्यक्रमालाही सगळ्यात शेवटी आले, याकडे त्यांनी लक्ष वेधलं. या आमदारांना वेळेवर येण्याची शिस्त लागली पाहिजे असो पालकमंत्री म्हणाले. याचाच अर्थ आमदारांचं वर्तन बेशिस्त आहे असं तर त्यांनी सुचवलं. यावेळी उपस्थित लोकही हसले. म्हणजेच आमदारांना पालकमंत्र्यांनी लगावलेला टोला हा योग्य होता याचीच पावती उपस्थितांनी लोकांनी दिली. बरं झालं सोनाराचेच कान टोचलं अशा प्रतिक्रियाही कार्यक्रमानंतर उमटल्या. जनतेच्या प्रश्नांपेक्षा सुद्धा आमदार समाधान आवताडे यांना आपली ठेकेदारी अधिक महत्त्वाची वाटते आणि त्यामुळे जनतेशी काही देणं घेणं उरलेलं नाही असा संताप तर लोक नेहमीच व्यक्त करतात. कारण सामाजिक विषयात या आमदार महोदयांना फारसा रस नसतो. पंढरीची आषाढी वारी आणि प्रशासकीय नियोजन अत्यंत महत्त्वाचं असतं, पण अशा वेळी सुद्धा स्थानिक आमदारांना गांभीर्य नसतं याचं मोठं आश्चर्य व्यक्त होत आहे. आता सोनारानेच त्यांच्या शिस्तीवर ठपका ठेवून कान टोचण्याचे काम केलं आहे. त्याचा तरी काही उपयोग होईल की नळी फुंकली सोनारे इकडून तिकडे गेले वारे असंच होऊन बसणार आहे की काय, याचे उत्तर आगामी काळात मिळेल.
अख्खी वारी यशस्वी करण्यामध्ये इथं समोर बसलेले सगळे अधिकारी, सगळे कर्मचारी, सगळ्या व्यवस्थातले पत्रकार बंधूंच्या पासून सगळ्या व्यवस्था आणि आपल्या सगळ्यांच्या शिवाय ही वारी यशस्वी झाली नसती. म्हणून आपल्या सगळ्यांचे आभार मानण्यासाठी आजचा हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. कारण आपणच या वारीचे सगळेजण कर्ते धरते आणि सेवक म्हणून आपण सगळ्यांनी काम केलं. मला आज या ठिकाणी आपल्या सगळ्यांचा आभार मानत असताना मुख्यमंत्री महोदयांनी या बाबीची जबाबदारी आमच्या सगळ्यांच्यावर दिली. त्यांनी एक व्यापक बैठका घेतल्या, त्या बैठकामध्ये सगळ्या सूचना दिल्या. आणि फक्त सूचना देऊन थांबले नाही तर वारीवर बारकाईनं प्रत्येक वेळी या वारीवर मुख्यमंत्री महोदयांचं रोजचे रोज लक्ष होतं. ज्या ठिकाणी अडचणी होत्या त्या अडचणी सोडवण्याचं काम, ज्या ठिकाणी व्यवस्था चुकतायत त्या चुकीवर बोट ठेवून त्या चुका सुधारण्यासाठी मार्गदर्शन, या सगळ्या गोष्टी माननीय मुख्यमंत्री महोदय कलेक्टर पासून, सीओ पासून, SP पासून सगळ्यांच्या सोबत कायम संपर्कात राहून कायम या व्यवस्था चांगल्या झाल्या पाहिजेत अशा पद्धतीचे मार्गदर्शन माननीय मुख्यमंत्री महोदयांनी केलं. एकदा सगळ्यांनी हात वरती करा, मुख्यमंत्री महोदयांचा आभार या निमित्तानं आपण सगळ्यांनी मानलं पाहिजे, तर आपण आभार मानूया. तर ते एक आहे, विठुरायाच्या नगरीतल्या आमदाराला वेळेवर याची शिस्त लागली पाहिजे, काहीतरी व्यवस्था केली पाहिजे. स्वच्छता अभियानाला मी सगळ्यात शेवटी आणि आभाराला मी सगळ्यात शेवटी. त्यामुळे माझं म्हणणं आहे की आता वेळ झाला पाहिजे. अरे किती सकाळपासून 5-7 कार्यक्रम करून मी पण आलो. सगळ्यांच्या सन्मानासाठी मी उपस्थित राहणं आवश्यक होतं, पण माझा पुढे मला जाऊन आणखी अनेक कार्यक्रम आहेत. हा कार्यक्रम असाच चालू राहणार आहे, हा कार्यक्रम असाच चालू राहणार आहे.